श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः.
हो, अध्यक्ष, थोडं इकडे सरका.
समर्पयामि, नमस्करोमि. अद्य मुख्यमंत्री महोदयानां दीर्घायुष्य आरोग्यता प्राप्त्यर्थं श्री रुक्मिणी पांडुरंग देवता प्रीत्यर्थं पंचोपचार पूजनं च करिष्ये. हरिः ओम. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी.
आज राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण पांडुरंगाला या ठिकाणी त्यांच्या पायावर नतमस्तक होऊन आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना चांगलं आरोग्य लाभो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची अखंडपणे सेवा त्यांच्या हातून घडो, अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा आज या ठिकाणी दिल्या आणि त्यांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होवो अशा आम्ही पांडुरंग चरणी प्रार्थनाही केली. आणि आज या निमित्तानं, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर घेतोय. शिवाय त्यांच्याच वाढदिवसाच्या निमित्तानं 55,555 झाडाचा संकल्प सुद्धा या निमित्तानं आज करतोय. आणि आज आमच्या सर्वांच्या वतीनं, पंढरपूर मंगळवेढा सर्व जनतेच्या वतीनं मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मंदिरामध्ये आणि नामदेव पायरीला आज काय कार्यक्रम होईल?
आज पांडुरंगाचं पायावर नतमस्तक होऊन नामदेव पायरीवर आम्ही महाआरतीचं आयोजन केलं आणि हे आयोजन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या याकरता पांडुरंगाच्या चरणी आम्ही लीन झालो आणि या निमित्तानं नामदेव पायरीवरती सुद्धा महाआरती केली.